नमस्कार सगळ्या शेतकरी बंधूंना, मी Nitin Pawar आणि मी आज तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. आज व्हिडिओ करण्याचा मुद्दा असा आहे की आज आपण जाणून घेणार आहोत बीज उत्पादन करण्यासाठी मधमाशीचे महत्त्व. चला तर मग बघूयात. कारण कांदा हे परपरागीभवन होणारे पीक आहे. कांदा बीज उत्पादनासाठी परागीभवन होणे खूप महत्त्वाचे मानले जाते. यासाठी मधमाशांची भूमिकाही खूप महत्त्वाची असते. बीज उत्पादन कांदा पिकामध्ये उत्पादन वाढीच्या दृष्टीने परागीभवन होणे अत्यंत महत्त्वाचीच बाब मानली जाते. यासाठी मधमाशी उत्तम कार्य करते. परागीभवन होऊन बीजधारणा होते. बीज उत्पादनात परागभवन होण्यासाठी मधमाशांची भूमिका खूप अग्रस्थानी मानली जाते. परागीभवन चांगल्या होण्याकरता बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाळावं लागतात. व्यवस्थापनामध्ये आवश्यक बदल करावे लागतात आणि ते करणं गरजेचंच असतं. कारण बऱ्याच वेळी आपण जेव्हा बीज उत्पादन घेत असतो तेव्हा परागीभवन होत नाही, म्हणून आपल्याला बऱ्याचशा गोष्टींचा सामना करावा लागतो. तर बऱ्याचशा गोष्टीच्या समस्या असतात. तर त्या समस्या कुठल्या असतात? तर जेव्हा आपण आपला कांदा जेव्हा फुलेरामध्ये येत असतो, त्या कांद्याचा जो कलर असतो तो सफेद कलर असल्यामुळे, रंगाचा असल्यामुळे मधमाशी त्याच्याकडे लवकर आकर्षित होत नाही. त्याच्यामुळे आपलं बियाणं जे ते फलधारणा करत नाही. तर मग मधमाशी आकर्षित करण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी उपाययोजना केल्या पाहिजे, कुठल्या गोष्टींचं आपल्याला आपल्या शेतामध्ये बिंबवल्या पाहिजे, तर काय उपाययोजना आपण केल्या पाहिजे. तर मधमाशी आकर्षित करण्यासाठी आपण शेतामध्ये किंवा शेताच्या कडेने किंवा कांदा लागवडीच्या वेळेस बऱ्याचशा गोष्टी म्हणजे रंगबेरंगी फुलांची झाडे किंवा सुगंधी झाडे लावली पाहिजे. उदाहरणार्थ आपण मोहरीचं झाड लावलं पाहिजे, कोथिंबीरचं झाड लावलं पाहिजे, शेवंती लावलं पाहिजे, ऑस्टर, सूर्यफूल असे बरेचसे जे फुलं आहेत जे मधमाशांना आकर्षित करतील अशा गोष्टी आपण लावल्या पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण काय गोष्टी टाळले पाहिजे. जेव्हा आपण का आपला जेव्हा फुलारामध्ये कांदा येत असतो तर बऱ्याचशा गोष्टी आपण टाळले पाहिजे. साधारणतः पंचेचाळीस दीड दोन महिन्यानंतर आपला कांदा फुलारामध्ये यायला सुरुवात होते. त्याच्यानंतर आपण फवारणी टाळा म्हणजे फवारणी करणं टाळलं पाहिजे. जर फवारणी करायची असेल तर ती उशिरा केली पाहिजे किंवा संध्याकाळच्या टाईमला केली पाहिजे. असे उग्र वास असलेले कीटकनाशके किंवा बुरशीनाशके यांची फवारणी करणे देखील टाळलं पाहिजे. तर अशा गोष्टीचं आपण जर नियोजन केलं तर आपल्याला चांगलं गुणवत्तापूर्वक बियाणं मिळून चांगलं उत्पादनही वाढू शकतं आणि याचा नक्कीच फायदा भविष्यात आपण ज्या शेतकऱ्यांना बियाणं देणार आहोत त्या शेतकऱ्यांनासुद्धा होऊ शकतं. तर माझा मुद्दा असाच आहे की आपण चांगल्या प्रकारचं बियाणं दरवर्षीप्रमाणे तयार करत असतो आणि ह्याही वर्षी आपण तयार केलेलं आहे. तर भविष्यात जर कोणाला माझ्याकडून उन्हाळी कांद्याचं, लाल कांद्याचं बियाणं लागलं तर त्यांनी मला जरूर संपर्क साधावा, हीच मी विनंती करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.